अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय आनंदाचा आहे. मला वाटतं हेमंतनाथाचा पायगुण सुद्धा आज तेवढाच महत्त्वाचा आहे. काल रात्री आपला निर्णय झाला आणि सकाळपासून मी टी व्ही सुरू केला. एक दोन तीन चार पाच दहा पन्नास सत्तर ऐंशी नव्वद
शंभर शंभर
कुठल्या कुठे चाललो आपण आता? भाजप म्हणून म्हणतोय मी.
हा बरं आहे, शंभर
नव्वद नव्वदच्या वर आपण चाललेलो आहोत. शंभर पैकी किती जागा उभ्या केल्या आपण तिथे? एकशे एक, एकशे एक पैकी जवळपास नव्वद एक्क्याण्णव जागा. मला वाटतं महाराष्ट्राचं सुद्धा रेकॉर्ड तुटतंय की काय असं वाटायला लागलं आता मला.
बरोबर.
आपण एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सदतीस जागा आपण घेतल्या होत्या आणि आज ते रेकॉर्ड बिहारने या ठिकाणी तोडलं. अनेक लोकांनी सर्वे केले, अनेक कंपन्यांनी सर्वे केले, पण सगळे फोल ठरले. कोणी म्हणे सगळे मिळून एकशे वीस, कोणी म्हणे एकशे तीस, कोणी एकशे चाळीस पर्यंत पोहोचलं, कोणी दीडशे पर्यंत पोहोचलं, पण आपण मात्र दोनशेच्या जवळपास किंवा वर आपण या ठिकाणी चाललेलो आहोत. आणि म्हणून आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय आनंदाचा आहे. आता आपण बघितलं असेल देशभरामध्ये ज्या पद्धतीचा निकाल लागतायत, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व देश हा भाजपमय होत चाललेला आहे. सर्व देशामध्ये एकच आवाज आहे, तो म्हणजे भाजपचा. एकच आवाज आहे, तो म्हणजे नरेंद्र मोदीजींचा. आणि सगळ्या कुणाला अपेक्षाही नसतील अशा पद्धतीने आकडे संख्या या ठिकाणी पुढे येत आहे. आपण मागच्या काळात बघितलं असेल केवढा धुवा त्या ठिकाणी Congress चा, राष्ट्रवादीचा, शरद पवार गटाचा, उबाठाचा या ठिकाणी झालेला आहे. आणि आता बिहारमध्ये सुद्धा Congress ला मला वाटतं चारच जागा दिसतात अजून तर, म्हणजे मला वाटतं एवढी दयनीय अवस्था Congress ची पहिल्यांदा झाली असेल, पहिल्यांदा.
हो, चार. एम I am पुढे गेलं.
एम I am पण पुढे गेलं, एम I एमला पाच आणि Congress ला चार, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती Congress ची.
आज पाच चार झाले तुमचे.
तरी पण इकडे किती डरकाळ्या फोडतायत, किती बाष्पळ गोष्टी करतायत, किती बडबड करतायत हे आपण बघितलं असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या विचारांवर त्या ठिकाणी शिक्कामोर्तब झालेला आहे. या विचारांवर विश्वास ठेवून मोदीजींच्या देश हा पुढे चाललेला आहे. भारतीय जनता पक्षाचे सगळ्यात दूर म्हणजे सर्व देशभर, बिहारमध्ये काही वर्षापूर्वी आपण बघितलं असेल तरी काहीच नव्हतं, पण या दहा वर्षात पंधरा वर्षामध्ये आपण बिहारमध्ये सत्तेमध्ये आलो. संख्या कुठल्या कुठे चाललेली आहे, नव्वद नव्वद टक्के निकाल लागायला लागलेले आहेत. मला वाटतं हा करिश्मा मोदीजींचा आहे, हा करिश्मा मोदीजींचा आहे, पण विजयसुद्धा हा कार्यकर्त्यांचा आहे. रात्रंदिवस कार्यकर्ते खपतायत, काम करतायत, निस्वार्थपणे काम करतायत, त्याचे हे परिणाम आहेत. आणि म्हणून मला वाटतं आता Congress चा ऱ्हास होत चाललेला आहे, विरोधी पक्ष कुठे राहिलेलाच नाही. त्यांचं काय सगळे सगळे मिळून एकत्र लढत होते, पण तिथे काही शिल्लक राहिलेलं नाही. आमचे यादव बिदव सगळे अगदी गोंडपाटामध्ये गेलेत, कुठे त्या ठिकाणी दिसत नाहीये. आणि म्हणून मला असं वाटतं की आता येणाऱ्या महापालिका आहेत, नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये अभूतपूर्व यश आपल्याला मिळालं त्याच पद्धतीचं यश यावेळेला आपल्या सगळ्या खालच्या निवडणुकांमध्ये मिळणार आहे. नाशिकमध्ये तर मी सांगेल की यावेळेला सगळे रेकॉर्ड आपल्या तोडायचे मागचे पुढचे.
सगळे रेकॉर्ड तोडायचे. एकशे वीस बावीस पैकी आता आपल्याला मी शंभरच्या वरच सांगितलेलं आहे, बघूया आता संख्या किती येते. आणि या ठिकाणी नाशिक महापालिकेमध्ये सुद्धा, मग पुण्याची महापालिका असेल, चिंचवडची असेल, मुंबईची असेल, ठाण्याची असेल, नागपूर, ज्या ज्या महापालिका आहेत, वल्गार तर भरपूर झाल्या समोरून, आम्ही सगळ्या ताब्यात घेऊन आम्ही एक झालो, आम्ही एक झालो. तुम्ही किती एक व्हा, लोकांचा तुमच्यावर विश्वास नाहीये. संधी साधू पण आहे तुमचा, संधी साधू तुम्ही आहात. उद्धवजी आमच्या सोबत तुम्ही होतात, स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन सगळे लोक त्यांच्यासोबत होते, आमच्यासोबत होते. मग युती त्यावेळेला होती भाजप सेनेची, तुम्ही या युतीतून बाहेर पडलात, निवडून आमच्याबरोबर आलात, बाहेर पडलात आणि आज तुमची परिस्थिती काय? महापालिकेमध्ये आता जशी Congress ची परिस्थिती आहे ना, त्यापेक्षा सुद्धा वाईट परिस्थिती या उबाठाची या महापालिकेमध्ये होणार आहे, या नगरपालिकांमध्ये होणार आहे, या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये होणार आहे. आणि म्हणून लोकांचा आता विश्वास जो आहे हा फक्त भारतीय जनता पक्षावरच या ठिकाणी राहिलेला आहे, महायुतीवर राहिलेला आहे. शिंदे साहेब आमच्यासोबत आहेत, अजितदादा आमच्यासोबत आहे, या महायुतीवर आंबेडकर साहेब आमच्या, आठवले साहेब आमच्यासोबत आहेत, त्याचे काही घटक पक्ष आमच्यासोबत आहेत, त्यांच्यावर या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून येणारा काळ आपल्याला अतिशय अनुकूल आहे. त्या देशाला पुढे न्यायचं आहे, त्याचा विकास करायचा आहे. नुसतं आम्ही निवडून आलो आणि आमच्या खूप खुर्च्या आल्या आणि आमचे मुख्यमंत्री झाले एवढं चालणार नाही. आम्ही महापालिकेत जिंकलो, नगरपालिकेत असं चालणार नाही. तर आम्हाला खऱ्या अर्थाने या देशाला पुढे न्यायचं आहे, त्या देशाचा विकास करायचा आहे. सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, अगदी शेवटचा माणूस आहे, अंत्योदय गावाच्या बाहेर राहणारा, त्याला सुद्धा पुढे आणायचं आहे, सामान्य लोकांच्या बरोबरीवर त्याला आणायचं आहे. म्हणून मोदींनी ठरवल्याप्रमाणे त्यालाही घर द्यायचं आहे, त्यालाही घराला शौचालय द्यायचं आहे, त्याच्या घरी मोफत लाईट द्यायचं आहे. आता सोलर बसवत आहे, बिल भरायचं काम नाही त्याला आयुष्यभर, त्याच्या घरापर्यंत नळ देण्याचं काम चाललंय, त्याला रेशन फुकट देण्याचं काम चाललेलं आहे. किती गोष्टी तुम्हाला सांगू, अनेक गोष्टी सांगेल मी, पन्नास स्कीम सांगेल केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या मिळून. आणि म्हणून मला असं वाटतं की वरती ने-, देव आमचे मोदीजी आहेत, त्यांचं नेतृत्व आहे, खाली देवेंद्रजी सारखं सक्षम नेतृत्व आहे, आणि या दोघांच्याही नेतृत्वामध्ये आम्हाला या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे आणि पर्यायाने या देशाला पुढे न्यायचं आहे. अकरा वर्षापूर्वी पंतप्रधानपदी ज्या वेळेला विराजमान झाले मोदीजी, त्यावेळेला आम्ही अकराव्या नंबरवर होतो अर्थव्यवस्थेमध्ये, अकराव्या नंबरवर. आता आम्ही पाचव्या आणि आता चौथ्या नंबरवर आलेलो आहोत. मला वाटतं हा मोठा करिश्मा मोदीजींचा आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही पुढे जातोय. तुम्ही रस्ते बघा, तुम्ही ट्रेन बघा, तुम्ही विमानं बघा, तुम्ही कारखाने बघा, संरक्षण खात्यामधली आपली कामगिरी बघा, तिथलं उत्पादन बघा, मेडिसिनमध्ये बघा, आम्ही सगळ्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. जो देश कधी इम्पोर्ट करत होता, आम्ही आयात करत होतो, आमचं परकीय चलन बाहेर जात होतं, आता आम्ही निर्यातदार झालेलो आहोत. आता परवा एच एलला आपण उद्घाटन केलं, आता फायटर जेट सगळे जे आहेत, लढाऊ विमानं, ते सुद्धा आम्ही एच एलमध्ये तयार केलेले आहेत, आमच्या ओझरच्या फॅक्टरीमध्ये तयार केलेले आहेत. जगभरातून त्याला आता मागणी आलेली आहे. रणगाडे आम्ही तयार करतोय, बंदुका आम्ही तयार करतोय, आम्ही पाणबुड्या तयार करतो आहोत आणि आता आम्ही मोठे निर्यातदार जगाच्या पाठीवर होत चाललेलो आहोत. मी तुम्हाला सांगतो की त्या उद्देशात तो, तो वेळ आता दूर नाही आहे, तो काळ आता दूर नाही आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत आपण सांगितलेलं आहे, अजून आपल्याला वीस वर्ष आहेत. या वीस वर्षामध्ये या जगामध्ये भारत देश, आपला हिंदुस्थान एक नंबरवर आल्याशिवाय राहणार नाही, एक नंबरवर.
विश्वगुरु आपल्याला व्हायचं आहे, देशामध्ये सुपर पॉवर व्हायचं आहे, अमेरिकेच्याही पुढे जायचं आहे. मला वाटतं असं नेतृत्व सक्षम आपल्याला मिळत राहिलं तर मला वाटतं ती वेळ, तो काळ आता लांब राहिलेला नाही की देश आपला एक नंबर या ठिकाणी जाईल. आणि म्हणून आपण सगळेजण आज भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात, मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहात. देशभर बाकी सगळे जे पक्ष आहेत ते सगळे <clears throat> त्या त्या ठिकाणचे स्थानिक पक्ष आहेत आणि सगळ्यांना आपल्या मुलाबाळांची काळजी आहे. अगदी सगळ्यांना, उबाठापासून उद्धवजींना आपल्या तर मुलाची काळजी आहे, पवार साहेबांना आपल्या मुलीची काळजी आहे, Congress ला गांधी घराण्याची काळजी आहे. आणि सगळे बघा तुम्ही, हे यादव बघा का उत्तर प्रदेशमध्ये बघा का बिहारमध्ये बघा का मध्य प्रदेश, सगळ्यांना आपलं कुटुंब कसं पुढे जाईल, माझा मुलगा कसा मुख्यमंत्री होईल, हे सगळे बघतात. भाजप हा एकटा असा पक्ष आहे की ते वारसदार ठरत नाही, कोणत्याही नेत्याचा वारसदार ठरत नाही. तुम्ही बघितलं असेल अटल बिहारी वाजपेयी पन्नास वर्ष पार्लमेंटमध्ये होते, किती वर्ष पंतप्रधान होते, परराष्ट्रमंत्री होते, पण त्यांच्या कुटुंबातला एक तरी माणूस आहे का नातेगोत्यातल्या पक्षामध्ये, त्या देशाच्या राजकारणामध्ये? कोणी नाही. अडवाणीजी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, किती नावं घेऊ तुम्ही, कोणतंही नाव मला असं सांगा, गडकरी साहेबांपासून कुणापासूनही, की त्यांच्या घरचा कुठेतरी मुलगा आता मोठा झालेला आहे, खासदार झाला, मंत्री झाला, तो पंतप्रधानांचे स्वप्न पाहतोय, तो कुठे मुख्यमंत्र्यांचे स्वप्न पाहतोय, असं कुठेही नाही मित्र, कुठेही नाही. हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. छोटातला छोटा कार्यकर्ता काही होऊ शकतो. मी एका शाळा मास्तराचा मुलगा आहे, शिक्षकाचा मुलगा आहे. मी सात वेळा निवडून आलो कंटिन्यू जळगावमधून, जामनेरमधून, आपल्या कामामुळे. इथे असं वारसदार आहे म्हणून येत नाही कोणी. <clears throat> आणि म्हणून मला असं वाटतं की जो चांगलं काम करेल, निष्ठेने काम करेल, तो पुढे जाईल. एक चहावाला <coughs> मुलगा जो रेल्वे स्टेशनवर युवा परिस्थितीमध्ये युवा वयामध्ये चहा वाटत होता, चहा विकत होता, मोदीजींसारखा एक असा साधारण कार्यकर्ता आज अकरा वर्ष झाले देशाचा पंतप्रधान आहे. वीस वर्ष गुजरातचे ते मुख्यमंत्री राहिलेत. काय नाही, अक्षरशः चहा विकत होता, काहीच नाही घरी, मागे पुढे काहीच नाही. त्यांचा कोणी वारसदार तुम्ही ऐकला का मोदीनंतर त्यांचा मुलगा मंत्री होईल का खासदार होईल? वाचलं तुम्ही कधी असं? अमित भाईंचं ऐकलं का तुम्ही? त्यांचा मुलगा आता खासदार होणार का, त्यांची तिकीट येणार आहे? कोणीच नाही. राजनाथ सिंग जे आहेत त्यांचं ऐकलं? कोणीच नाही मित्र या ठिकाणी. आणि म्हणून मला वाटतं हा पक्ष कार्यकर्त्यांच्या बळावर उभा आहे आणि कार्यकर्त्यांना ज्या ठिकाणी पुढे गेलं, जो चांगलं काम करेल त्याचं भविष्य या ठिकाणी आहे, तो पुढे जाणार आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज वाजे साहेबांनी, हेमंत नानांनी आपल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. खरंच एक मितभाषी, अतिशय सुस्वभावी, कुठे कुणाला त्रास नाही, अडचण नाही, असा एक चांगला नेता आम्हाला आता सिन्नरमध्ये भेटलेला आहे. उदयनी सांगितलं असेल, भारतने सांगितलं असेल, त्यांनी आग्रह केला, त्यांनी सांगितलं, आम्ही त्यांना या ठिकाणी आज प्रवेश दिलेला आहे. त्याच्यासोबत आपण सगळ्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सहकारातल्या, राजकारणातल्या, सामाजिक कार्यकर्ते क्षेत्रात काम करणारे आहेत, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. निश्चित मला खात्री आहे की आता सिन्नरची आमची चिंता मिटली. नाना बरोबर आहे? <clears throat> खरं आहे का?
सगळे बोलत नाही, खरं आहे का? आता सिन्नरची चिंता मिटली का? शंभर टक्के. मग आता आम्हाला सिन्नर सुद्धा काबीज करायचं आहे, तिथे सुद्धा आम्हाला जिंकायचं आहे, तिथे सुद्धा आम्हाला विकासाचं काम करायचं आहे, पुढे भविष्यामध्ये चांगलं काम करायचं आहे. आणि तुम्ही निश्चिंत राहा. मी पुन्हा सांगेल की आम्ही फक्त खुर्च्या उभवण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाही, आम्हाला काम करायचं आहे, तुमच्या भागाचा विकास करायचा आहे, जिल्ह्याचा विकास करायचा आहे, तालुक्याचा करायचा आहे, राज्याचा करायचा आहे, देशाचा करायचा आहे. या भावनेतून भाजपचा कार्यकर्ता या ठिकाणी काम करत असतो, प्रत्येक नेता काम करत असतो आणि म्हणून आपलाही सहभाग त्यात आता असणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. कुंभमेळा समोर आहे, सिन्नरचाही सहभाग कुंभमेळ्यामध्ये त्या ठिकाणी असतो, आपल्या मार्गात असतो, बरोबर आहे, त्या ठिकाणी असतो आणि म्हणून आपलाही सहभाग यात मोठ्या प्रमाणात असला पाहिजे. काल आपण कार्यक्रमाला असाल, आपण बघितलं असेल मुख्यमंत्री काय काय म्हणाले, काय काय नाही. शिंदे साहेब आमचे त्या ठिकाणी होते आणि आपल्याला हा कुंभमेळा हा भारतात नाही तर जगामध्ये त्याचं नावलौकिक होईल असा या ठिकाणी करायचा आहे. त्यासाठी एखादी सगळ्यांचं सहकार्याची गरज आहे. आपण सगळ्यांनी यासाठी आता सिद्ध व्हावं, कामाला लागावं. त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुका, आता दोन तारखेला त्या ठिकाणी मतदान पण आहे, तीन तारखेला निकाल आहे. आज बिहारचा जसा निकाल लागला तसंच राज्यामध्ये सगळ्या या संस्था ज्या आहेत खालच्या नगरपालिका, नगरपरिषदा, त्यांचा सुद्धा निकाल लागणार आहे. यात सांगायला तर ज्योतिषाची गरज नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कामाला लागावं आणि महायुतीला, भाजपला या ठिकाणी निर्विवाद बहुमत द्यावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी आपल्याकडे व्यक्त करतो, विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा आलेल्या सगळ्या सगळ्या सदस्यांचं, नेत्यांचं मनापासून भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. आपण नवे जुने सगळे कार्यकर्ते मिळून या ठिकाणी भेदभाव नाही, आपण सगळे एकत्रित मिळून या ठिकाणी काम करूया आणि पक्षाला पुढे नेऊया, या देशाला पुढे नेऊया. मोदीजीचे हात बळकट करू, देवेंद्रजीचे हात बळकट करू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.